आजच्या उद्या 10च्या 10 आमदार विजयी होणाऱ्या या निर्धार सभेमध्ये सन्माननीय उपस्थिताचा सर्व व्यासपीठ आणि मित्र, Kolhapur जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार या तिन्ही पक्षाच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यामध्ये एक फार मोठं झंझावत भारतीय जनता पक्षापुढे आव्हान उभं केलंय. ते सर्व तुम्हा सर्वांच्या जीवावर उभं केलंय आणि ते तुम्ही सर्वांनी यशस्वी केलेलं आहे. या व्यासपीठावर बोलत असताना ऋतुराज दादा असतील, राहुल पाटील असतील, राजेश लाटकर असतील, kppatil असतील, आवळे साहेब असतील, या सर्वांना आज व्यासपीठावर घेऊन येत असताना या सर्वांच्या मतदारसंघामध्ये आजची परिस्थिती अत्यंत चांगली आहे. योगायोगानं आई अंबाबाईच्या आशीर्वादानं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी Kolhapur मध्ये आई अंबाबाईचं दर्शन घेऊन बाळूमामाच्या आशीर्वादानं या Kolhapur च्या महाविकास आघाडीचा नारळ फोडला आणि त्यावेळेला पहिल्यांदा सांगितलं की बाळूमामांचे आणि आई अंबाबाईचे आशीर्वाद घेतले, पण इथं खरं काम करायचं ते satejpatil तुम्हाला करायचं आहे आणि 10च्या 10 आमदार आणून निवडून आणायची जबाबदारी तुमच्यावर आहे. आमच्या पक्षाचे, राष्ट्रवादी पक्षाचे आणि मित्र पक्षाचे सर्व लोक लाभतील. या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार ही एक लुटारूंची टोळी आहे. या लुटारूंच्या टोळीमध्ये महाराष्ट्र जर वाचवायचा असेल तर मतदारांच्यापर्यंत जात असताना देशाच्या स्वातंत्र्याच्या अगोदर आणि देशाच्या स्वातंत्र्यानंतर या महाराष्ट्रामध्ये आणि अखंड हिंदुस्थानमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि अवमान झाला अशी कोणतीही घटना घडली नाही. पण या महायुतीच्या सरकारमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, जे छत्रपती शिवाजी महाराज तुमचं आमचं दैवत आहे, पण त्या जागेला सुद्धा या महायुतीच्या सरकारनं पैसे खाल्ले, हे लोकांच्या समोर आलं. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी किमान पक्षी माफी मागितली, पण भारतीय जनता पक्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून काम करणारा, आत्ताच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असताना नागपूरचा अनाजी पंत देवेंद्र फडणवीस याला छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागण्याची लाज वाटल्याने त्याने मागितली नाही आहे. या लोकांना या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला धडा शिकवायचा आहे. म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर पहिली भूमिका जर कुठली असेल तर विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं केलं जाईल. ज्या या बहिणींना 1500 रुपये आज देतात, 1.5 महिना 2 महिने, ते 100 दिवसाच्या आत हे महाविकास आघाडीचं सरकार 3000 रुपये देणार आहे. युवकांची काळजी घेतलेली आहे, थोरांची काळजी घेतलेली आहे, महाराष्ट्र सुरक्षित कसा राहील याची काळजी घेतलेली आहे. म्हणून मित्र सर्वांना एकच सांगतो, मीही एक कार्यकर्ता, आपणही सर्व कार्यकर्ते आहात. उद्याच्या 2-3 दिवसामध्ये या सरकारच्या लुटलेल्या पैशाचे सर्व पैसे ज्या वेळेला बाजारामध्ये येतील, लोकांच्या बरोबर जातील, त्या त्या लोकांना जमल त्या पद्धतीनं ठोकून काढून सुरा सरळ करा. भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा दाखवा आणि मग हे युद्ध आपल्याला जिंकता येईल. म्हणून आज एवढंच सांगतो की महाराष्ट्र वाचवायचं, या महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या या गद्दारांच्या याच्यामध्ये जो अडकलेला आहे त्याला मोकळं करायचं आहे. म्हणून उद्याच्या लढाईला सर्वांनी तर सद्य सिद्ध सज्ज राहावं आणि महाविकास आघाडीचे kolhapur जिल्ह्याचे सर्वच्या सर्व उमेदवार विजयी करण्यासाठी आपण कटिबद्ध व्हावं असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवणे साहेब. यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख.